गेल्या काही दिवसांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पातळीमध्ये सध्या वाढ झाली असून सांगली आयुर्वेद पुलाजवळ दिनांक तेवीस जुलै रोजी ही पाणी पातळी जवळपास अठ्ठावीस फुटापर्यंत गेली आहे. त्यामुळे कृष्णा नदीला आलेला पूर पाहण्यासाठी बग्यांची गर्दीसुद्धा या ठिकाणी घाटावर झालेली दिसते. आयुर्वेद पूल सांगली येथील हे चित्र आहे. या ठिकाणी आपण पाहतोय बरेचसे पर्यटक आणि सांगलीकर तसेच सांगलीच्या इतर आसपासच्या गावामधील लोकसुद्धा ही वाढलेली कृष्णेची पाणी पातळी पाहण्यासाठी इथं आलेले आहेत. पूर पाहण्याबरोबरच घाटावर आलेला प्रत्येकजण येथील गावरान मेव्याचा सुद्धा आनंद घेताना दिसतोय. सांगलीत येणाऱ्या कृष्णा नदीच्या पुराची सवय आता सांगलीकरांना तर झालीच आहे, परंतु दोन हजार पाच साली आलेला पूर या पुराच्या निमित्तानं मात्र नेहमी आठवणीत राहतो आणि त्या संदर्भात आठवणी सांगतायत संजय चव्हाण.
दोन हजार पाचचा जर पूर बघायला गेला तर दोन हजार पाचच्या आदल्या दिवशी आम्ही वाळवंटात बसून खेळत होतो आणि दुसऱ्या दिवशी ह्याच चौथऱ्यावर जे उभारले ते सकाळी ह्या चौथऱ्याला पाणी लागलं होतं.
नदीतल्या. अरे बापरे.
म्हणजे एवढी प- हा पण पूर बघितलेला आहे. आणि दोन हजार पाचला जी कुणाला कल्पना नव्हती, फक्त मी एका मार्किंगवर म्हटलं की पाणी भरपूर येणार. ज्यावेळा मनीषा म्हैसकर ग- हरिपुरात गाड्या घेऊन गेल्या, सव्वीस भट्ट्यावरची लोक त्यांना आणि तिथल्या राहणारे लोकांना त्यांनी शंभर ट्रक लावून सगळी ब- वस्ती हलवली. त्याच वेळा म्हटलं पाणी भरपूर येणार आणि त्याच दिवशी रात्री मिटिंग घेऊन रुक्मिणी नगर, गजानन कॉलनी ह्या हरिपूरची ज्या वस्त्या आहेत तिथल्या सगळ्या लोकांना जवळजवळ दोन ते अडीच हजार लो- लोकांना तिथनं दुसऱ्या दिवशी आम्ही काढलं बाहेर पुलातनं. कारण त्यावेळेला बोटी बिटीची तर काय व्यवस्था नव्हती.
हम्म.
पहिल्यांदाच पूर, प्रशासन पण सगळं त्यांना पण नवीन होतं.
त्यांनाही नवीन होतं.
कारण आम्ही सगळी मंडळातली पोरं प- पट्टीची पोहणार असल्यामुळं सगळी पोरं अख्खं सगळं मंडळ तिथं तीन दिवस काम करत होतो. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत पाण्यात राहत होतो आम्ही.
अरे बापरे. विसावा मंडळाच्या माध्यमातून हे नेहमी पुराच्या बचतीचं कार्य नेहमी नेहमी होतं, कारण या ठिकाणी यांचा नित्यक्रम आहे. या ठिकाणी असणाऱ्या नवीन नवख्या मुलांना पोहण्याचं प्रशिक्षण देणं, त्याचबरोबर या ठिकाणी नदी स्वच्छ करणं, अशा सगळ्या नदीशी निगडीत असणाऱ्या सगळ्या गोष्टी विसावा मंडळाच्या माध्यमातून नेहमी समाजकार्य म्हणून केल्या जातात. संजय सर, मी तुम्हाला असं विचारू इच्छितो की आता या वर्षीचा पूर नेमका कशा पद्धतीचे सायन्स देतोय आणि तो वाढेल का पाणी, आणि त्या संदर्भात नेमकी नागरिकांनी सुद्धा खबरदारी कुठली घेतली पाहिजे?
आत्ताच्या पर परिस्थिती जर बघितली
हम्म.
हे आता जे पाऊस पडतायत ते ढग फुटीचे सदृश्य पाऊस पडतायत.
हम्म. बरोबर.
एवढे सगळीकडं त्याचा हे झालं आहे की आपण रायगडवरची क्लिप बघितली असेल किंवा महाडची क्लिप बघितली असेल, इतर ज्या किल्ल्यांवरची जे क्लिप आता आपण सोशल मीडियावर जी बघतोय म्हणजे त्याच्यावरनं अंदाज येतो की पाऊस कसा तिथं झालाय.
बरोबर. हम्म.
आणि ह्या परिस्थितीमुळे आपल्या ह्या पुरावर भाष्य करणं अवघड झालं.
हम्म, हम्म.
तर आता प्रशासनानं ह्या पुरावर की नियंत्रण ठेवलेलं आहे. खाली जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यातनं ते पाण्याचा विसर्ग चालू ठेवला आहे त्यांनी.
हम्म.
अलमट्टी असेल किंवा त्याच्या मागचा हिप्परगीचा डॅम असेल, त्यांनी तो पाण्याचा विसर्ग चालू ठेवलेला आहे. आणि अजून तशी कोयनेची जी भरायला पाहिलं होतं कोयना, आत्ता साठ टी एम सी पाणी झाले, ह्याच्या पुढं त्याचं कोयना सुद्धा आपला रंग दाखवेल.
नक्कीच. म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये जर पूर परिस्थिती वाढली तर नागरिकांनी नेहमी सतर्क राहिलं पाहिजे. अशा पद्धतीनं दोन हजार पाच पासून पूर पाहिलेले संजय चव्हाण सर यांनी या ठिकाणी सगळ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आता विसावा मंडळ हे महाराष्ट्र नव्हे पूर्ण जगभर लेझिमच्या माध्यमातून, सांगलीच्या लेझिमच्या माध्यमातून फेमस झालेलं मंडळ आहे आणि त्या विसावा मंडळाचे अध्यक्ष संजय चव्हाण सर आहेत आणि त्याचबरोबर त्यांची जी कुमक आहे म्हणजे सगळे युवक सांगलीतले, तर तेही त्यांना पाठबळ असतात. नेहमी यावर्षी नेमकं पुराच्या संदर्भाने शासनाच्या बरोबरीनं जर पूर परिस्थितीमध्ये नियंत्रण आणण्यासाठी असेल किंवा मदत करण्यासाठी जर कार्यरत असेल तर ते विसावा मंडळ आहे. यावर्षी नेमकं विसावा मंडळाच्या माध्यमातून कशा कशा पद्धतीनं आपण उपाययोजना केलेली आहे आणि या परिस्थितीमध्ये म्हणजे येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीला सामोरं जाण्यासाठी आपण काय तयार केली आहे?
दोन हजार एकोणीसचा पूर असेल, दोन हजार एकवीसचा पूर असेल, ज्या शासनाच्या एन डी आर एफची पथकं येतात त्या पथकांना या भागाची भौगोलिक माहिती नसते, तर त्यांच्या बरोबरीनं आमच्या मोटार बोटीच्या साह्यानं आमच्या मंडळाचे अध्यक्ष संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मंडळाची पूर्ण युवकांची टीम त्या बोटीच्या साह्यानं लोकांना बाहेर काढणे असेल, रेस्क्यू रेस्क्यू करणे असेल किंवा जे गावभागातली लोकं शक्यतो बाहेर पडत नाहीत ती इथंच राहतात, तर त्यांना दुधाचा, पाण्याचा व जीवनावश्यक गोष्टींचा पुरवठा करणे असेल, हे आम्ही बोटीच्या माध्यमातून करत असतो.
नक्कीच. आणि या ठिकाणी जे आपण म्हणतो की ऐन वेळेस जे पूर परिस्थितीमध्ये स्टंट करणारी लोक आहेत ती काही वेळेला अडकली जातात, नंतर काही लोक तुम्ही म्हणताय तशा पद्धतीनं आपलं घर सोडायला तयार नसतात. अशा वेळी विसावा मंडळ नेमकं कशा कशा पद्धतीनं कार्यरत असतंय?
जी स्टंट जी पट्टी जे पोहणारे आहेत ते सरावासाठी पुलावरून उड्या मारतात, तो त्यांचा सराव असतो पूर परिस्थितीचा. पण अलीकडं त्यांचे व्हिडिओ किंवा त्यांचा सराव बघून अनेक तरुणांनी पुलावर हुल्लडबाजी चालू केली आहे. तर ह्याला शासनानं आळा घालावा आणि असे स्टंटबाजांचं शासनानं स्टंटबाजांना आळा घालावा ही विनंती.
नक्कीच.
या पूर काळात आपल्या इथं जे प्रेग्नंट महिला आहेत म्हणा, पेशंट आहेत म्हणा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मयत झालेले लोक आहेत त्या लोकांना त्या सांगलीच्या बाहेर किंवा कुपवाडला ती जी मशानभूमी चालू होते, आपल्या सांगलीतली मशानभूमी बंद असते. अशा वेळेला वेळ काळ सगळं सोडून हातातली कामं टाकून त्यांची ती डेड बॉडी आणि त्यांची ती माणसं घरातली आहेत त्यांना या स्टेशन चौकामध्ये स्टेशन चौकामध्ये पुढचं ॲम्ब्युलन्सला फोन करून जिथं आपली स्पीड जाते, बोट जाते, तिथपर्यंत त्यांना तिथं नेऊन पोच करायचं काम आपलं आहे.
वा,
आणि परत येताना जे परत गावात येणार आहे रिव्हर रिटर्न, त्यावेळी त्यांनी एक फोन केला की तिथं ती स्पीड बोट आपली जाते. असा हा आपला दिवसाचा जरी कार्यक्रम असला तरी रात्रीचं सुद्धा गस्त घालायचं आपलं काम आहे विसावा मंडळाचं. आणि ती सुद्धा एक टीम आहे की ती रात्री बोटीत स्पीड बोटीतनं पूर्ण अख्ख्या गावाला चकरा मारत असते आणि त्यांच्याबरोबर चोरी होण्यापासून किंवा दरोड्यापासून सावध करतो.
नक्कीच आपण पाहतोय की विसावा मंडळाच्या माध्यमातून अशा पद्धतीचं जे काम आहे, कार्य चालतंय, त्यामध्ये नक्कीच दोन हजार पाचच्या पुरापासून आतापर्यंतच्या पुरापर्यंत आपण जर अंदाज घेतला तर पूर परिस्थितीमध्ये चोऱ्या होण्याचं पण प्रमाण जास्त होतंय. तर त्यावेळेला प्रशासनाबरोबरीने विसावा मंडळातले हे सर्व सदस्य सुद्धा या ठिकाणी कार्यरत राहतात. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे अशा वेळी गर्भवती महिलांना यामधून रेस्क्यू करणं असेल किंवा एखाद्याच्या घरामध्ये मयत झाला असेल तर त्यांना सुद्धा मदत करण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून होतंय. म्हणजे लेझिमच्या दृष्टिकोनातनं जगभर प्रसिद्ध झालेलं हे मंडळ पूर परिस्थिती नियंत्रणामध्ये सुद्धा सांगलीकरांना खूप चांगल्या पद्धतीने मदत करतं. हे नव्या नवा आदर्श इतर सर्व मंडळांना घेण्यासारखं आहे असं मला म्हणावंसं वाटेल. आज आपल्या या चॅनलशी बोलताना या विसावा मंडळाच्या माध्यमातून आणि सांगलीच्या पूर परिस्थितीवर संजय चव्हाण सर यांनी त्यांच्या सर्व शिलादार यांनी चांगलं भाष्य केलं, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक धन्यवाद. Thank you.